महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुका आता अंतिम टप्प्यात आल्या आहेत. दिनांक वीस मे ला महाराष्ट्रात पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यात धुळे, दिंडोरी आणि नाशिकसह मुंबई महानगर क्षेत्रातील दहा मतदारसंघांमध्ये निवडणुका पार पडणार आहेत. अंतिम टप्पा आणि मुंबईतील सहा मतदारसंघांसह ठाणे, कल्याण या लोकसभा मतदारसंघातील प्रतिष्ठेच्या निवडणुकांमुळे दोन्ही बाजूचा प्रचार जोरात सुरू आहे. त्यातच प्रचाराच्या शेवटच्या दिवशी पंतप्रधान narendra modi आणि मनसे प्रमुख raj thackeray यांची शिवतीर्थावर सभा होणार आहे. त्यामुळे प्रचाराच्या शेवटच्या दिवशी महायुतीने षटकार मारण्याची तयारी केली आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. पण महत्त्वाचा प्रश्न हा आहे की narendra modi आणि raj thackeray एकत्र आल्याने महायुतीला काय फायदा होईल? मोदी आणि raj thackeray एकत्र आल्यास मुंबईसह इतर मतदारसंघातील हवा बदलू शकते का? आणि या मतदारसंघांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची किती ताकद आहे? या सगळ्याचा आढावा आज आपण ह्या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. नऊ मार्च दोन हजार सहा राज ठाकरेंनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. तेव्हापासूनच महाराष्ट्राच्या राजकारणात राज ठाकरेंची मनसे विरुद्ध उद्धव ठाकरेंची शिवसेना असा संघर्ष सुरू झाला. दोघांचे मतदारही एकच आणि मुद्देही एकच. मराठी आणि हिंदुत्व हा दोन्ही पक्षांच्या स्थापनेचा पाया होता. पण दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंनी भाजपसोबतची युती तोडत काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस सोबत युती केली आणि मुख्यमंत्री पदाची माळ आपल्या गळ्यात पाडून घेतली. पण दोन वर्षांच्या मुख्यमंत्री पदाची मोठी किंमत त्यांना मोजावी लागली. मुख्यमंत्री पद सांभाळण्याच्या नादात त्यांच्याकडून सत्ता तर गेलीच, पण पक्ष आणि चिन्हही त्यांच्या हातून निसटलं आणि शिवसेना पक्षप्रमुख असलेले उद्धव ठाकरे हे उबाठा गटाचे गटप्रमुख झाले. आजपर्यंत भाजपसोबत मिळून लोकसभा निवडणूक लढवणारे उद्धव ठाकरे यावेळी काँग्रेससोबत मिळून निवडणूक लढवत आहेत. तर भाजप आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेची युती आहे. मुख्य म्हणजे मनसेच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच raj thackeray Shiv Sena पक्षाच्या उमेदवारांसाठी प्रचार करत आहेत. दोन हजार चौदा मध्ये राज ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदासाठी पाठिंबा दिला होता. तरीही त्यांनी आपले दहा उमेदवार शिवसेना उमेदवारांच्या विरोधात निवडणुकीत उभे केले होते. पण यावेळी राज ठाकरेंनी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसला बिनशर्त पाठिंबा दिलाय. सोबतच रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुण्यातील लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या प्रचारासाठी त्यांनी सभाही घेतल्या. आता पंतप्रधान narendra modi आणि raj thackeray शिवतीर्थावर एकाच मंचावर येणार आहेत. त्यामुळे या सभेचा महायुतीच्या उमेदवारांना कसा फायदा होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. raj thackeray आणि मोदींच्या एकत्र येण्याने पहिला मुद्दा निकालात निघतो तो म्हणजे उद्धव ठाकरेंना मिळत असलेल्या सहानुभूतीचा. शिवसेनेतील फुटीनंतर उद्धव ठाकरे यांच्या उबाठा गटानं आमच्यासाठी मुंबईत सहानुभूतीची लाट असल्याचा दावा केलाय. पण राज ठाकरेंनी पुण्यातील सभेत उद्धव ठाकरेंनी कशा प्रकारे मनसेचे सात पैकी सहा नगरसेवक फोडले होते याची आठवण करून दिली आणि उद्धव ठाकरेंनीच फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात केल्याचा आरोप केला. शिवसेनेतील फुटीनंतर नेते, कार्यकर्ते आणि मोठ्या प्रमाणात मतदार जरी एकनाथ शिंदेकडे वळले असले तरी मुंबईतील काही मतदार ठाकरे या नावामुळे उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाण्याची शक्यता होती. पण मागच्या काही दिवसांमध्ये उद्धव ठाकरेंच्या अल्पसंख्याक तुष्टीकरणाच्या राजकारणामुळे हा मतदार त्यांच्यापासून दुरावण्याची शक्यता वर्तवली जाते. हा मतदार उद्धव ठाकरेंऐवजी आक्रमकपणे हिंदुत्वाची भूमिका घेणाऱ्या राज ठाकरेंकडे जाऊ शकतो. परिणामी याचा फायदा महायुतीलाच होईल. विशेषतः पाचव्या टप्प्यातील मुंबई महानगर क्षेत्रातील दहा जागा आणि नाशिक जिल्ह्यातील दोन जागांवर मनसे आपली ताकद राखून आहे. या बारा मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा महायुतीच्या पथ्यावर पडताना दिसून येतो. मनसेच्या स्थापनेनंतर दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत मनसेने लोकसभेच्या अकरा जागांवर निवडणूक लढवली होती. यामध्ये दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून मनसेचे बाळा नांदगावकर आणि नाशिक लोकसभा मतदारसंघातून हेमंत गोडसे दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. तर इतर उमेदवारांनी अठरा टक्क्यांहून अधिक मतदान घेऊन तिसरं स्थान मिळवलं होतं. यावरून आपल्याला मनसेच्या ताकदीचा अंदाज येईल. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीतही राज ठाकरेंची मनसे पूर्ण ताकदीनिशी न लढताना सुद्धा दहा पैकी नऊ उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. यावरून आपल्या लक्षात येतं की मनसेचा आजपर्यंत एकही खासदार नसला तरी मनसेच्या ताकदीला कमी लेखता येत नाही. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत मनसेच्या उमेदवारांनी प्रत्येक मतदारसंघात पंधरा ते साडेचार टक्क्यांच्या दरम्यानची मतं मिळवली होती. हे मतदान एखाद्याचा ठरवून विजय करण्यासाठी किंवा ठरवून पराभव घडवून आणण्यासाठी पुरेसं आहे. त्यामुळे राज ठाकरेंच्या सभांनी मनसेच्या पारंपरिक मतदारांना महायुतीला मतदान करण्यास प्रवृत्त केल्यास महायुतीचा विजय सोपा होईल. त्यासोबतच राज ठाकरेंनी महायुतीला दिलेल्या पाठिंब्यामुळे शिंदे की ठाकरे अशा द्विधा मनस्थितीत असलेल्या शिवसैनिकांना सुद्धा शिंदेच्या बाजूने मतदान करण्यास मदत होईल. तुम्हाला काय वाटतं, मोदी आणि raj thackeray यांच्या एकत्र येण्याने महायुतीचा फायदा होईल का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एमटीबीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.